नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पास्ता रेसिपी. बरेचसे मुले भरपूर भाज्या खात नाहीत, पण पास्ता, मॅगी, नूडल्स असे म्हटले की त्यांना खूप आवडते. त्याच पदार्थामध्ये आपण आज त्यांना भाज्या टाकून बनवून देणार आहोत, म्हणजे मुले त्यांचा आवडीचा पदार्थही खातील आणि भाज्याही खातील. चला तर मग आपण बनवून घेऊया पास्ता. पास्ता बनवण्यासाठी इथं मी एक वाटी पास्ता घेतलेला आहे. पास्त्याला पहिल्यांदा आपण शिजवून घेणार आहोत. पास्ता शिजवण्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये 2 तांबे पाणी टाकून घेतले आहे. पाणी टाकल्याच्या नंतर आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पास्ता शिजल्याच्या नंतर चिपकत नाही, त्यामुळे इथे तेल टाकून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण पाण्याला उकळी आली की त्यामध्ये पास्ता टाकून घेणार आहोत. पास्ता टाकून झाला की त्याला आपण 3-4 मिनिटं शिजवून घेणार आहोत. पास्ता शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनिटातच आपला पास्ता शिजून जातो. तुम्ही पहा, पास्त्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे पास्ता छान शिजलेला आहे. आता आपण तो गाळणीच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. पास्ता आपण असा डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला तिखट बनवण्यासाठी आपण तयारी करून घेणार आहोत. पास्ता बनवण्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा बारीक कट केलेला लसूण टाकून घेऊया आणि नंतर एक बारीक कापलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बीन्स टाकून घेणार आहोत. बीन्स टाकून झाले की आपण अर्धा वाटी बारीक कट केलेली शिमला मिरची टाकून घेऊया आणि अर्धा वाटी बारीक कट केलेलं गाजरही टाकून घ्यायचं आहे. ज्या भाज्या मुले खात नाहीत त्या भाज्या इथं आपण बारीक कट करून टाकून घ्यायच्या आहेत. आता आपण यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता, तोही टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान परतवून घेणार आहोत. थोड्याशा भाज्या शिजल्या की त्यामध्ये 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ आपण पास्ता शिजवतानाही टाकले होते, त्यामुळे इथे थोडेच मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता मी पास्ता मसाला टाकून घेत आहे.
2 चमचे पास्ता मसाला टाकून घेतला आहे. यालाही आपण छान परतवून घेऊया आणि यामध्ये 3 चमचे आपल्याला टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉस टाकला की याला आपण परतवून घेऊया आणि यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही तयार होते आणि पास्ता एकदम छान तयार होतो. चटपटीत असा आपला पास्ता तयार होतो. आता याला आपण थोडेसे परतवून घेऊया. परतवून झाले की यामध्ये आपण पास्ता टाकून घेणार आहोत आणि त्यालाही छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. वरतून थोडीशी मिरे पावडर टाकून घेतली आहे आणि त्याला छान मिक्स करून घेतले आहे. पास्ता तयार झालेला आहे, पण मुलांसाठी बनवलेला आहे त्यामुळे वरतून थोडेसे चीज टाकून देऊया. चीज जर तुमच्याकडे नसेल तर काहीही हरकत नाही, तसाही पास्ता छान लागतो. तुम्ही नक्की या प्रकारे पास्ता बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. चला तर मग आपला पास्ता तयार झालेला आहे, तो आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.